हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. भावा बहिणींना झालं का सगळ्यांचं जेवण? का मी तर काढलाय पसारा भावा बहिणीनं, माझा एकटीचा चाललाय कार्यक्रम. आता आता पुरी गेले शाळेत, तुमचा दाजी कामावर, मग आता दसऱ्याचा पसारा कधी काढायचा नाही का? तर तुम्हाला सांगती, मी काढला एकटीनच. आता मला एकटीला ही लावायचं ही जरा त्रास होईल, पण चला तरी पण आपण करणार. तर आता हो का गोदाड्या गादाड्या सगळ्या ह्याच्यातल्या काढल्यात, पडदं ही काढलं. आता आता हॉल स्वच्छ करायचा आधी माझं काम चाललंय. आता मी आधी हॉल स्वच्छ करून घेणार आणि तिथून पुढं मग बेडरूम, किचन, चाललंय एकटीचाच कार्यक्रम. मग काय करता, कवर दाजीची वाट बघा, दाजी कामावर. ती मी झाडायचं झटकायचं नाही ना, ती आणलं काय म्हणते होत, पण ती काय झालं बा बहिणीनं गेलं राव कुठं तरी. ही काय आता ही ह्यानी झाडणार आहे मी आता. झाडणीनं झाडणीनं झाडती या. तुमच्या दाजीची गोदाड्या धुयाला वाट बघते आता. गोदाड्या धुत्याला तुमचं दाजी आज येत्याल संध्याकाळी घरी. आता दोनच दिवस राहिलं, आता पुरी बी जाते शाळेत, आणि ही काही एका माणसाचं काम नाही भाऊ बहिणी, तुम्हाला तर चांगलं माहिती असेल. तर आता बघा मला जेवढं होईल तेवढं तर मी करणार आहे, बाकीचं चल तुमचं दाजी ती करते. सोपे माग बराच लय राडा झालाय. हम्म.
तो म्हणलं चला एकच व्हिडिओ टाकला काल, परत काय व्हिडिओ नाही टाकला तुमच्या पूनम ताईने. चांगलं स्वच्छ करून घेते ना. घरी माणसं असल्यावर हाताखाली करायला मग बरं असतं भाऊ बहिणींनो. ही काय एकट्या माणसाचं काम नाही ह्याच. आता गेल्या वर्षी तर काय झालं, माझी तब्येतच बिघडलेली होती गेल्या वर्षी. जेवढं होतंय मला तेवढं करते. म्हणजे आता ही भांडी कुंडी घेते स्वच्छ, आज आज हॉल करती. उद्या तर हाय त्या पुरी घरी, शनिवार रविवार. आता रविवारी तर हाय आमच्या इथला पोळा.
भादवी पोळा असतो आमच्याकडे. बराच लय पसारा काढलाय भावा बहिणीनं मी. गोदाड्यात तो का तेवढ्या निघाले ते अजून तर मरणाचे आहे ते. एकटीचा धडाच होत नव्हता बर का पसारा काढायचा, त्यात पाऊस पाणी आहे म्हणून धडा करू वाटत नव्हता एकटीला मला. हे काय लावलंय असलं काय नाही चिकट गुंड. नवीन सोप आपला.
लय पसारा आहे भावा बहिणीनं अजून हो का. गोदाड्या गादाड्या काढल्यात, चांगलं स्वच्छ केलं म्हणजे जरा बरं दिसल, छान छान आपलं घर दिसल ना अजून छान छान. सगळं पडदं फिडदं काढलं.
तर ओके झाला आता सोफा लावायला तयार. सोफा लावायला तयार झाला भाऊ बहिणीनं. चला खोका नाही का, गोदाड्या गादाड्या बाहेर नेऊन ठेवावं लागतील आता ह्या. आछो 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 शिकाय त्या ती नाका धूळ जाऊन. चला मग बाय बाय करते सगळ्यांना, भेटूच पुढच्या व्हिडिओ मध्ये. सोफा सगळ्यांना आवडला भाऊ बहिणीनं आपला. कप्प आहे तर त्याला हे काही खाली छान आहे सोफा. किंमत बी विचारली होती बहिणींनी मला, बऱ्याच बहिणींनी, तर त्याची किंमत मी त्यावेळेस बी सांगितली आणि आता बी सांगते, बत्तीस हजार. बत्तीस हजारच आहे, प्लाय मधून आहे, प्लाय मधून. तर चला मग काढते सगळा पसारा, लावते नीट नाटका. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना. हो का, लय काढलंय आता पडदन हिन सगळं धुवून टाकायचं. त्यात उलीस ऊन पडलंय आज, मन बरं आहे, नाही तर पावसा पाण्याचं लय चिडचिड होती मग. राडा राडा होतो लय राडा. हा पावसाचं.